हॅलो, हा बाळासाहेब बोलतोय मी. काय करायचंय आपल्याला? एक वीस एक लाखापर्यंत चांगली गाडी बुक करायची आहे. हा, मी काय करतो, अकरा वाजेपर्यंत बारामती देतो, तुम्ही तिथे या. हं? हा, आता मला गडबड आहे थोडी, मी ठेवतो. नाही नाही, बारकी नाही घ्यायची आपल्याला, वीस लाखाचीच घ्यायची आता.
आपलं आले का नाव गावाचं? आलंय ना आपल्या गावाचं पण नाव आहे का? इथं कांबळेश्वरला शिवजयंती उत्साहात साजरी.
किरण शेठ.
का बाळासाहेब?
साखर कशी आहे?
चाळीस रुपये.
एक किलो द्या.
अहो, हे दोन रुपये तर एक किलो कुठलं साखर देता तुम्हाला?
अडतीस रुपये मांडून ठेवा की, येतो की.
अहो, हे असल्या उधारीला किती उधारी झाली? अडतीस रुपये मांडून की सारखं झालं की मांडून जाऊ मांडून पहिली उधारी द्या आमची.
किती कुठे रुपये झाले का माझ्या उधारी? किती झाले उधारी? अहो, गरीब माणसं कधी बुडवत नाही उधारी देतो की राव. एवढं राव तुम्ही लगेच असं अंगावर येत जाऊ नका राव. सारखं पोराला माघारी पाठवताय, काय सामान आणायला लावलं की असं नका करत जाऊ गरीबाला राव तुम्ही.
नाही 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 बाळासाहेब, उधारी द्या पहिली तरच मी देणार, आता नाही तर देणार नाही. आता तुम्ही असंच असंच म्हणत परा किती उधारी दिली राव?
असं चिडत जाऊ नका रे राव. शेरड आम्ही कुणाचं दिलं तेव्हा तुमचं बोलावणार आहे.
ह्याच्यासाठीच आम्ही देत नाही. तुम्ही आता गोड बोलताना सामान घेऊन जाता, परत आम्हालाच बोलता आणखी वरनं.
आहे
बाळासाहेब, उधार नाही देणार बरं का.
ए, तू चांगल्या त्यांच्या कामाला काय?
नाही, ही मला देऊ नका असं म्हणलं मी.
त्याला चापटी जर पाहिजे तुला काय दुसऱ्याच्या घराचं करायचं असतं? तुझा तो बघ भिकाऱ्या.
अहो, बाळासाहेब, पण उधारी दिली पाहिजे का नाही? माझी किती दिवस उधार राहिली राव?
जाऊ जाऊ, जगात काय दुकानं कमीत काय, कुठनं पण आणेल मी. बघ किरण शेठ, एवढा चेक करावा एवढा नंबर माझा.
कसला नंबर?
ए,
काय?
ए,
अहो, काय बाळासाहेब ते?
हे काय तुम्ही आंधळे काय?
लॉटरी तिकीट आहे का काय?
नंबर चेक करा.
लागत असते कोणाला पण लॉटरी. इथं आमच्या देवाला बघ.
हे सांगतो नंबर चेक करा.
सांगा सांगा.
जी शून्य दोन
आहे आहे दोन पण आहे.
एक.
हे काय की?
बोलत का? ह्याच्यात- ह्याच्यात बोलत का? पैसे खालचा काढा की तुम्ही पण.
हे काय की बाळासाहेब, एक पण.
आठ.
ही वाट पण आहे.
पुन्हा आठ.
हं? ही वाट पण आहे.
अंगावर बसता का माझ्या अंगावर बसता? अरे! आणि एक.
ही एक पण आहे. अहो, बाळासाहेब, काय कितीची पण ती लॉटरी? साखर पैसे किती? कितीची?
पन्नास.
पन्नास काय? ऑपरेशन करा.
आम्हाला नको ए कार्या.
पैसे साखर द्या, द्या, साखर द्या, द्या साखर. नाही, राहून द्या, मी देतो बाळासाहेब साखर, राहून द्या, पैसे नंतर द्या तुम्ही, चालतंय.
ऐकला, साखर नको मला, उधारी बघा किती.
ऐका की, ऐका की,
साखर नको मला, उधारी किती बघा.
अहो ठिकाणी डायरेक्ट पन्नास किलोचं देतो, राहून द्या, पैसे नंतर द्या की, नंतर द्या.
नंतर हे, घेऊन टाका किरण शेठ.
अख्ख्या दुकानाची किंमत किती? दुकानाची किंमत किती अख्ख्या?
बरं दुकानाची राहून द्या, उधारी देता किती आहे?
लगेच पैसे लगेच मागतात का दारा दारा म्हणून मी बघतोय.
किती झाली? मी देतो.
बाळासाहेब, हो बाळासाहेब, अकरा हजार रुपये.
बोला दुसरं नाही कोणी. किती असू द्या. अकरा म्हणजे किती? पन्नास लय का अकरा लय? अकरा म्हणजे किरकोळ.
बरं द्या, दमान दिली तर चालते, पण उधार द्या.
बघ तुम्ही काय करायचं ते. कुत्री मला बेकारामध्ये समजत येते.
तुम्हाला नाही बाळासाहेब? हो हा, मी भिकारी. अरे सगळे नंबर लागले पन्नास म्हणजे काय पन्नास लाखाची काय? बाळासाहेबांनी नशिबात आजमावलं बरं का. पन्नास लाखाची लॉटरी अवघडच आहे, बघा त्याला.
हा सरपंच, विकास कामं तुमची चांगली झकात चालली ती मग तर. हं?
चाललेत ना.
हा, त्याचं काय ग्रामसेवक तुम्हाला चांगला लाभलाय.
अहो, ग्रामसेवकाचं काय सांगता, माणूस जरी चांगला असला ना विरोधकाचं ऐकून काय बी करतोय, काय बी उलट सुलट करतोय, टाकली बदली करून.
हा, काय केलं? आयला चांगली सरकारी नोकरदार तुम्ही काय गावात टिकू देत नाही तुम्ही तर.
हॅलो, हा बाळासाहेब बोलतोय मी. काय करायचंय आपल्याला? एक वीस एक लाखापर्यंत चांगली गाडी बुक करायची आहे. हा, मी काय करतो, अकरा वाजेपर्यंत बारामती देतो, तुम्ही तिथं या. हा? हा. आता मला गडबड आहे जोडी, मी ठेवतो. नाही नाही, बारकी नाही घ्यायची आपल्याला, वीस लाखाचीच घ्यायची आता. ठेवा मी पण तिथं पोचा तुम्ही.
पाटील, वीस लाखाची गाडी म्हणतोय.
आयला दोन किलोच्या बाजरीसाठी सुभाषराव पुढे हात पसरणारा माणूस आज वीस लाखाची गाडी घेतो म्हणजे काय?
पाटील, काय तर घर बांगायचं नसेल.
काय मला तर ए तुमचा शिपाई आला. काय बापू?
वीस लाखाची गाडी घेतो म्हणजे की बाळासाहेब, आता फोनवर ऐकलं मी.
हो, तुम्हाला माहित नाही? नाही, अरे काय
पन्नास लाखाची लॉटरी लागली आहे.
बाबो, हा हे
पन्नास लाखाची? ते पेताळ काय बी म्हणतोय ती. अहो, मी स्वतः बघितलं. खरं
नाही पप्प्या सांगते म्हणजे अगदी बराबर आहे. आता काय करावं लागेल सरपंच? मला जावं लागेल. त्या बाळासाहेबाला काय दारगोळ करणार नाही पैशातला जाणकार म्हणून मला लक्ष द्यावं लागेल.
तुला ती अरे तुला बाळू काकाच कळालं का ते? काय रे? अरे सगळं चर्चा चालली, त्यांना पन्नास लाख रुपयाची लॉटरी लागली असं कळलं. हाल तर माझे बी काय नाही बरं का. रे दा, त्यांना पन्नास लाख किती रे झिरो? आता का कॉलेज तू करतो, तुला माहित नाही पन्नास लाखा किती झिरो येते?
अरे मला इतराच होतं, तुम्हाला येतोय का? मगाच होतोय.
मला का राहिला आता आमची परीक्षा घ्यायची. तीन चार असेल.
तीन चार किती बी असू दे, आपल्याला काय करायचं. पण ही सांग तुला, आम्ही पन्नास लाखाचं खोटं असतं असतं ह्याचं काय मला नाही खरं वाटत बाबा. पन्नास लाख मी थोडं झालं होय.
तेवढा अजून काय कळलं नाही, पण खरं आहे का खोटं आहे?
मग
ना आमच्या जर पप्पांना पन्नास लाख रुपयाची लॉटरी लागली असती ना, तर पोरी बिरी घेऊनच गेलो असतो कॉलेजला.
हा.
आणि गाण्यानं काय केलं असतं? त्यांनी तालीमच उभी केली असती.
अरे तुम्हाला लॉटरीची आशा पण आमच्या बायकडं पन्नास पन्नास लाख असं कॅश पोत्यात ठेवतोय भाव. फरशी खांदून फरशी खाली पैसे दिले भावनी, इतकं पैसे झाले तर.
पप्याला हा बोला की, कुठं चाललाय?
हा का?
कुठे आहे बरं तुम्ही दोघं तिघं गावला?
का बिल देतोय का?
भाऊला सांगा तेवढं पानपट्टी बरं.
आला का?
माणसात कसे पानपट्टण घरपट्टी मागा जाऊ नको तू.
अरे कुठं
सांग काय बदली करायचं, दुसरा माणूस नेमू काय तिथं बाबला सांगून?
सांगितलं आम्ही.
सांगेल इथं नाही सांगा, एखादा सांगायचं असल्या काय गोष्टी.
नाही नाही तुम्ही तिघं आता म्हणून म्हणलं विषय काढला.
आ, तुझ्या काय कान आला का?
हा
आ, ती
बाबा का लॉटरी लागली होय?
तुम्हाला माहितीच नाही होय?
नाही.
अरे अख्ख्या गावात चर्चा आहे की पन्नास लाखाची
चर्चा आम्ही बी ऐकली की, पण खरं काय?
पन्नास लाख नोटी लागली. उद्या ना विषय होतो ना किराण्याच्या दुकानात सकाळी, त्या टायमाला मी वही बघितले पेपर मध्ये.
पेपर मध्ये.
आणि मग
आईला खरं असेल का? आईला मी काय म्हणतोय आम्ही, मी तर काय करतो, बाळकाची गाडी घेऊ आपण आणि तालमीसाठी पाच एक लाख रुपये घेऊ मंजूर करून.
हा देतील देतील देतील.
कसं दिल का? अरे बाळकाका माणूस फटकाय पण लय नाटकाय, कारण चांगल्या गोष्टीसाठी ना सतत पुढाकार असतो.
हो तेवढा आहे तेवढं.
आणि असं मी तुला सांगू का, नाही म्हणलं ना पाचशे पाचशे हजार हजार नाही आता पण पाच एक लाख नेला असेल आमच्या भावाकडून बाळकाकाने.
जरा पन्नास जाऊ का?
का बोलावलं होतं?
सुभाषराव, थोडस बाहेर फिरून यायचं का?
बाहेर फिरायला जायचं
लय बोर होते. जाऊ परदेशात, एक परदेश दौरा हाणूच.
का? आपल्या देशात नाही चांगली ठिकाणं फिरायला, परदेशातच काय?
जर आपण परदेशात आलो ना, तुमच्या नावापुढे F R N M degree लागेल.
जपानी ना ही कसली डिग्री?
फॉरेन रिटर्न आहेत म्हणून समजायचं.
काय गरज आहे की तशी येणारे कुठेतरी जायचं फिरायला.
हा राम राम.
राम राम पाटील, या बरं झालं आला. काय बघा?
काय नाही, आज खुश आहे.
तुम्हाला काय नाही का सुभाषराव?
बाळासाहेब
अहो, बाळासाहेबाला खरं पन्नास लाखाची लाठी लागली. कुठे बाळा? काय बोलताय पाटील, पन्नास लाखाची लॉटरी.
काय स्वप्नात आहे का काय तुम्ही?
अहो त्या ग्रामपंचायतीच्या शिपाईची पप्पू साऱ्या गावात गुबरस आहे ग. पन्नास लाख मिळाले आणि पप्पू खोटं सांगेल मी तुम्हाला. सुभाषराव, पप्पू नाही खोटे बोलणार कधी.
मला बातमी कळाली, तुम्हाला कळाली
नाही बुवा, आपल्याला काहीच माहित.
पण बाळासाहेबांना पन्नास लाखाची लॉटरी लागली हे जर खरं असेल ना, तर बाळासाहेबांचं वजन तुमच्यापेक्षा मोठं होणार.
काय मग माझ्या नशिबाला मोठं होणार? अरे सुभाषराव, होऊ शकत नाही.
अजून पाच एकराचा डायलॉग कुठं मारणार?
मी माझी बागाची पाच एकर जमीन विकेन, बागाला पंचवीस एकर खरेदी करेन, पण माझ्यापेक्षा कोणाला मोठा होऊ देणार नाही.
बाळा माझ्यापेक्षा मोठा झाला तरी चालतोय, शेवटी मित्र आहे, मित्र परिवार मोठा झाला पाहिजे. मी तर त्याच्यावर आता माझी जबाबदारी वाढली सुभाषराव, इतकं काटेकोरपणे लक्ष देणार ना, बाळू कुठे जातो, काय खातो, काय पितो, जेव्हा मला मित्र नात्याने लक्ष दिलं पाहिजे.
हो.
पाटील, तुम्ही वडीलधारी माणसं आहे.
हा. हाय.
तुम्ही पण काय करा, त्याच्यावर लक्ष द्या. चार वडीलधारी या नात्याने त्याला गोष्टी समजून नाही, व्यवहारिक जाणकार म्हणून लक्ष देणार.
त्याला कोणी फसवू नाही ना, त्याची काळजी आपण पण घेऊ.
नाही, जातो, बघू लक्ष ठेवायला पाहिजे, डोळ्यात तेल घालून बाळासाहेबांकडे.
जा, त्या समजून सांग. नाही, त्यांना का डोळा घालून डोळे जाते, डोळे जाते याला आपण सुभाषराव, आणि ही जर बातमी खरी असेल, बाळाचं स्थानच म्हणायचं.
खरंच निघायला पाहिजे हो.
मित्र मोठा झाला पाहिजे.
हा.
बरं, माझ्यापेक्षा मोठा होऊ द्या हो. नाही होत नाही, पण अं, मित्राचं बरं झालं पाहिजे.
जाऊ का?
का चहा पाणी?
नाही, नको चहा.
जाऊ दे, जाऊ. पन्नास लाख बाळा, कसं येते? नाही तर कुठं नाही.